जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
भांडुपकर जनतेची खरी गरज hospital आहे. कोणी गंभीर आजारी पडलं तर राजावाडीला घेऊन जावं लागतं किंवा सायनच्या लोकमान्य टिळक हॉस्पिटलला न्यावं लागतं किंवा केईमला न्यावं लागतं. माझ्या मनात ही गोष्ट फार सलत होती. फोर्टिस हॉस्पिटलच्या बाजूला दोन लाख चौरस फुटाचा एक मोठा नागरी सुविधा भूखंड तसाच पडलेला महापालिकेच्या ताब्यात होता. मी त्या ठिकाणी आयुक्तांना बोलवलं, अतिरिक्त आयुक्तांना बोलवलं, महापालिकेचे डी पी डिपार्टमेंटचे लोक आले आणि आयुक्त तो भूखंड पाहून खूप आनंदित झाले. मुळात तो भूखंड मी हॉस्पिटलसाठी डेसिग्नेट करायला लावला. आयुक्तांनी त्यासाठी दीडशे कोटी रुपये माझ्या आग्रहास्तव मंजूर केले. मला सांगायला अभिमान वाटतो की सगळी आमिष लाथाडून त्या ठिकाणी साडेपाचशे बेडचं मल्टी स्पेशालिटी hospital आता उदयाला येणार आहे. भांडूपच्या जनतेसाठी केलेली ही एक फार मोठी सेवा आहे असं मी समजतो.